नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग हा 22 फेब्रुवारी 2024 रोजी जुळून येत आहे. म्हणजेच बघा, या दिवशी गुरुवार आहे आणि हा योग उद्या आलेला आहे. या दिवसाला खूप सारे महत्त्व असतं. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावेळेस हा योग तयार होत असतो आणि हा योग पुन्हा पुन्हा सारखा येत नसतो. या योगावर जर का आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर याचं फळ आपल्याला हे इतर सेवेच्या मानाने 100 पटीने जास्त मिळत असतं. त्यामुळे या दिवशी शक्य होतील तेवढे उपाय, शक्य होतील तेवढ्या सेवा, आपल्या इष्टदेवतेची उपासना, कुलदेवतेचं नामस्मरण आपण करू शकतो. अशीच एक 24 फुलवातींची सेवा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. बघा, ही सेवा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला या सेवेची पूर्ण माहिती मिळेल. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. 24 फुलवातींची ही सेवा जी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ती सेवा बघा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तुमची कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही इच्छापूर्ती असू द्या, यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. तुमची स्वतःची इच्छा असू द्या, घरातली मुलांची इच्छा असू द्या, मुलांची असू द्या, पतीची असू द्या किंवा घरासाठी असू द्या, नोकरीची असू द्या, मुलांच्या शिक्षणाची असू द्या किंवा एखाद्या पैशाच्या बाबतीतली इच्छा असू द्या, या दिवशी या दिवसापासनं जर का तुम्ही ही सेवा करायला चालू केली ना तर बघा याचं फळ तुम्हाला हे 100% मिळतं असं म्हणतात. कारण या योगावर तुम्ही जी पण सेवा करणार आहात त्याचं फळ तुम्हाला हे 100 पटीने जास्त मिळतं. हा योग शुभ कार्य करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी, नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी सोने खरेदी करण्यासाठी, चांदी खरेदी करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा हा योग मानला जातो. या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात, वाहनांची खरेदी करू शकतात, सोने, चांदी, पितळ याची खरेदी करू शकतात, तुम्ही नवीन घराची देखील खरेदी करू शकतात. इतका हा शुभ योग मानला जातो. या दिवशी तुम्ही जे पण काम हातात घेताल, जो पण नवीन व्यवसाय सुरू कराल, यामध्ये अनेक पटीने जास्त लाभ तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे बघा, सुरू केलेलं काम हे कधीही तुमचं संपणार नाही किंवा व्यवसाय धंदा हा बंद पडणार नाही. इतकं महत्त्व या नक्षत्राला आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या नक्षत्राचा शुभ मुहूर्त काय आहे बघा, जर का तुम्हाला नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला एखाद्या नवीन देवतेची मूर्तीची खरेदी करायची असेल तर तुम्हाला या वेळेतच या वस्तूंची खरेदी करायची आहे. हा योग 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 चालू होणार आहे आणि तो दुपारी 4:43 असणार आहे. बघा, आता हा जो मुहूर्ताचा टायमिंग आहे तो प्रत्येक ठिकाणी 5 ते 10 मिनिटं अलीकडे पलीकडे म्हणजेच 5 ते 10 मिनिटं हा वेगळा असू शकतो, परंतु तुम्हाला या वेळेतच या वस्तूंची खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे आपण जी सेवा करणार आहोत, 24 फुलवातींची जी सेवा बघणार आहोत, ही सेवा देखील आपल्याला या दिवशी या मुहूर्तामध्येच करायची आहे. तुम्ही या मुहूर्ताच्या आधी किंवा नंतर ही सेवा करायची नाहीये. बघा, फक्त आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या मुहूर्तामध्ये या सेवेची सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सवडीनुसार, तुमच्या टायमानुसार एक टायमिंग ठरवून त्या टायमात तुम्ही ही सेवा करू शकतात. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण कोणते उपाय सेवा करू शकतो याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे इतरांना देखील शेअर करा. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण घरात काय काय करायचं या विषयीचा व्हिडिओ दुसरा येईल, त्यामध्ये ती माहिती तुम्हाला बघायला मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण फक्त फुलवातींची सेवा कशी करायची ही माहिती बघणार आहोत. या दिवशी बघा, तुम्हाला ज्या दिवशी सेवा करायची आहे, ज्या वेळेत तुम्हाला सेवा करायची आहे त्या वेळेत तुम्हाला अगोदर तुमच्या देवघरामध्ये दिवाबत्ती म्हणजेच धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीला अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला या सेवेसाठी फुलवाती घ्यायची आहे. बघा, आपल्याला या सेवेसाठी फुलवातीच घ्यायची आहे आणि शुद्ध गाईचं तूपच लागणार आहे. जर का तुमच्या कठीणातील कठीण इच्छा असतील आणि त्या पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या उपायासाठी गावरान गाईचं तूपच हे घ्यायचं आहे. तुम्ही ह्या वाती त्या तुपामध्ये एका वाटीत किंवा एका डब्यामध्ये तूप घेऊन यात भिजायला ठेवू शकतात. त्यानंतर ह्या वाती तुम्ही रोज या सेवेसाठी वापरू शकतात. तुम्ही बसल्यानंतर बघा, बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे, आपल्या देवघरातील देवांना नमस्कार करायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. या सेवेसाठी तुम्हाला एक निरंजन लागणार आहे. मग तुम्ही ते निरंजन पितळेचं घेतलं तरी चालेल, चांदीचं घेतलं तरी चालेल. शक्य झाल्यास आवर्जून तुम्ही चांदीच्या निरंजनचा वापर करा किंवा मग तुम्ही या दिवशी निरंजन देखील खरेदी करून आणू शकतात आणि ते तुम्ही त्या सेवेसाठी वापरू शकतात. तुमच्याकडे कुठलंच नसेल निरंजन तर तुम्ही स्टीलचं निरंजन वापरलं तरी चालेल, कारण आपल्याला सेवा ही महत्त्वाची आहे, सेवा करणं ही महत्त्वाची आहे. सेवा करताना तुम्हाला एका ताटामध्ये तुम्हाला हे निरंजन ठेवायचं आहे. बघा, एका ताटामध्ये थोड्याशा अक्षता घ्या, त्यावर हे निरंजन ठेवा. यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात ठेवायची आहे आणि ही फुलवात लावल्यानंतर आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे.
पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडून घ्यायचा आहे. तुम्हाला आपल्या इष्ट देवतेला स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडणं अगदी सोपं आहे. तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं, थोडेसे अक्षदा फूल टाकायचं आणि तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, सांगायचं आहे की तुम्ही आजपासून 24 दिवसांची ही फुलवातींची सेवा करणार आहात. ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पाडून घे, माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. त्याचप्रमाणे तुमची इच्छा कुठली असेल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. या इच्छेसाठी मी ही सेवा करत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. हातातलं पाणी एका तामणात ताटात तुम्हाला टाकायचं आहे आणि तुम्हाला देवांना नमस्कार करून ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा काय करायची आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहेच, परंतु सेवा कशी करायची हे अगोदर बघू. बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात ही प्रज्वलित करायची आहे. निरंजनमध्ये एक फुलवात तुम्हाला लावायची आहे. सांगितलेली सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायची आहे. अगोदरची फुलवात ही काढून घ्यायची, एका डब्यामध्ये ती तुम्ही साठवून ठेवा. निरंजनमध्ये 2 फुलवाती प्रज्वलित करा, दिलेली सेवा करा. यानंतर तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्या, दिलेली सेवा करा, फुलवाती प्रज्वलित करून दिलेली सेवा करा. अशा पद्धतीने चौथ्या दिवशी 4 फुलवाती, पाचव्या दिवशी 5 फुलवाती, असं करत तुम्हाला 12व्या दिवशी 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला 13व्या दिवशी पुन्हा 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या, 14व्या दिवशी 11 फुलवाती प्रज्वलित करायच्या, 15व्या दिवशी 10 फुलवाती प्रज्वलित करायच्या. म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवसापासून 12 दिवसापर्यंत चढत्या क्रमाने फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे. 13व्या दिवसापासून पुन्हा तुम्हाला उतरत्या क्रमाने या फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे आणि 24व्या दिवशी तुमची पुन्हा एक फुलवाती प्रज्वलित होईल. तर अशा पद्धतीने ह्या फुलवाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या बघा, तुम्हाला सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा एक माळजप तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला श्री सुक्तम फलश्रुतीसहित तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे. यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा बोलायचा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा बोलायचा, कुबेर मंत्र 16 वेळा बोलायचा, नवार्णव मंत्र तुम्हाला 16 वेळा बोलायचा आहे. याचबरोबर बघा, तुम्हाला ललित सहस्रनाम स्तोत्र आहे ते एक वेळा बोलायचं आहे. तर या सेवा तुम्हाला दररोज करायच्या आहे. तुम्हाला या सेवा दररोज करायच्या आहे जोपर्यंत तुमची फुलवातींची सेवा चालू आहे. या वेळेत या सेवा, एवढ्या सेवा तुम्हाला दररोज करायच्या आहे. तुम्हाला जर का टायमिंग असेल आणि तुम्हाला जर का आणखीन सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं देखील पठण करू शकतात. सिद्धी कुंजिका स्तोत्र याचं देखील पठण करू शकतात. तर या सेवा तुम्हाला या तुमच्या 24 दिवसांची सेवा पूर्ण होईपर्यंत पूर्ण करायच्या आहेत.
बघा, तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा या सेवेमुळे 100% पूर्ण होणार आहे. कारण या योगावर जर का आपण कुठली सेवा केली, कुठल्या इच्छापूर्तीसाठी सेवा केली तर बघा याचं फळ हे आपल्याला 100% मिळत असतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी ही सेवा उद्यापासून चालू करायची आहे. तुम्ही फक्त उद्याच्या दिवशी ही सेवा दिलेल्या मुहूर्तात करायची आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून ही सेवा सकाळी संध्याकाळी तुम्हाला ज्या टायमाला शक्य होईल त्या टायमात तुम्ही करायची आहे. बघा, आता या फुलवाती ज्या जमा झालेल्या आहेत, या फुलवाती आपल्या जळून ज्या शिल्लक राहतात त्या फुलवाती जमा झालेल्या आहेत. या फुलवाती तुम्हाला एकत्र गोळा करायच्या आहेत. यानंतर ह्या फुलवाती तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात, पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा मग तुम्ही या फुलवातीमध्ये 1-2 कापराच्या वड्या टाकून या फुलवाती तुम्ही प्रज्वलित करू शकतात आणि याची राख तुम्ही कोणत्याही झाडामध्ये टाकू शकतात किंवा या फुलवाती तुम्हाला झाडामध्ये खड्डा करून त्यामध्ये पुरायच्या आहेत. तर या पद्धतीने ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, जर का तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कळाली नसेल किंवा तुमच्या आणखीन काही इन्क्वायरीज, कमेंट्स असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर मी नक्की देईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर ही माहिती इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.